बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यामध्ये अखिल भारतीय सरपंच महासंघातर्फे आदर्श सरपंच सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य पुरस्कार नाशिक व बीड जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानं आदर्श सरपंच सन्मान सोहळा येवल्यातील जैन पॅलेस या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. यंदाचा आदर्श सरपंच सन्मान नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील सोनजांब ग्रामपंचायतचे सरपंच वसंतराव जाधव पाटील आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील सराटे वडगाव येथील लोकनियुक्त सरपंच कोमलताई भीमराव बोडके यांना जिल्हास्तरीय म्हणून देण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय नवी दिल्लीचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष दत्तात्रय पांडुरंग शेटे यांच्यासह उपाध्यक्ष बाळासाहेब जनार्दन जपे आणि राष्ट्रीय प्रभारी म्हणून विनोद किशोरराव वहाडणे हे होते. या कार्यक्रमासाठी येवला तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तथा ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहिदास पवार व आभार प्रदर्शन मंगेश खैरनार यांनी केले. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज अखिल भारतीय सरपंच महासंघ राष्ट्रीय नवी दिल्ली यांच्या वतीने संयुक्त महाराष्ट्र राज्याची सरपंच परिषदेच्या आदर्श सरपंच जिल्हास्तरीय पुरस्काराचं वितरण राज्याध्यक्ष शेटेसाहेब, उपाध्यक्ष जपे पाटील व राष्ट्रीय प्रभारी मी स्वतः या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. पुरस्कार विजेते नाशिक जिल्ह्याचे आदरणीय वसंतरावजी जाधव साहेब यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला. तसेच बीडच्या सौ कोमलताई बोडके यांनाही आदर्श महिला सरपंच जिल्हास्तरीय पुरस्कार वितरित केला गेला. सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन करतो व महाराष्ट्र राज्यातील संघटना सरपंचांची बळकट करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी योगदान द्यावं. जास्तीत जास्त सक्रिय सभासद राज्य पातळीवर, तालुका पातळीवर, गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी असं या ठिकाणी त्यांना आवाहन करतो.
अखिल भारतीय सरपंच महासंघ परिषद नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य सरपंच परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सरपंच परिषदेचं काम सुरू आहे आणि या सरपंच परिषदेसाठी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय, पंचायत राज विभाग या विभागाचे सन्माननीय मंत्री महोदय गिरिराज सिंगजी यांच्या नेतृत्वाखाली या आमच्या संघटनेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुरेंद्रकुमार भुसारिया साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष केवलरामजी बारसे साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेची महाराष्ट्राची निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. या सरपंच परिषदेसाठी महाराष्ट्रामधून श्री दत्तात्रय पांडुरंग शेटे साहेब हे अध्यक्ष म्हणून काम बघतात. उपाध्यक्ष म्हणून मी स्वतः बाळासाहेब जपे काम बघतो. त्याचप्रमाणे प्रभारी म्हणून, राष्ट्रीय प्रभारी म्हणून श्री विनोदजी वहाडणे साहेब हे काम बघतात आणि महाराष्ट्रामध्ये संघटन मोठ्या सन्मानाने आणि तत्परतेने उभं करण्याचं काम आमच्या माध्यमातून होत आहे. सरपंच परिषदेचं महत्त्व का? ग्रामीण भागाचा उत्कर्ष खऱ्या अर्थाने जो होतो, आपल्या देशाचे थोर राष्ट्रपुरुष महात्मा गांधी यांनी सांगितल्याप्रमाणे खेड्यांचा विकास करा, खेड्यांकडे चाला आणि या उक्तीप्रमाणे, या पंक्तीप्रमाणे खेड्याचा जर विकास झाला तर महाराष्ट्रातला शेतकरी, ग्रामीण भागातला शेतकरी यांचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ग्रामपंचायतीचा गाव कारभारी सरपंच म्हणून काम बघतो आणि काम बघत असताना त्याला सहकार्य करणारे गावातील त्याचे सवंगडी आणि मित्र, नातेवाईक आणि गावातील ग्रामस्थ यांनी त्यांना खऱ्या अर्थाने साथ द्यायची असते. राजकारणापुरतं राजकारण होत जातं, परंतु जेव्हा ग्रामपंचायतची निवडणूक संपती त्यानंतर पंचवार्षिक योजनेमध्ये संपूर्ण गावांनी आणि ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सर्व सदस्य कमिटीने गावाचा कारभार एकमुखाने जर केला, एक दिलाने जर केला तर गावाचा नक्कीच विकास होतो. यामध्ये अनेक उदाहरणं देता येईल. यामध्ये आदर्श सरपंच पोपटराव पवार असतील, भास्करराव पेरे असतील आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यकर्ते अनेक असतील, यांचं मार्गदर्शन ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी घेणं ती तितकंच उचित आहे. आणि म्हणून गावामध्ये अनेक समस्या असतात, त्या संपूर्ण गावाच्या सरपंच कमिटीने जाऊन बघितल्या पाहिजे, त्या समस्या त्यांचं निवारण केलं पाहिजे. कोणत्या शासकीय योजना आहेत त्याच्यावर सातत्याने पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि इतर माध्यमातून सातत्याने सरपंच आणि सदस्यांनी दक्ष असलं पाहिजे. आणि आपल्याला न्याय हक्कासाठी आपल्या ज्या मागण्या असतात, गावामध्ये सरपंचाला काम करत असताना अतिक्रमणांचा अडथळा असतो किंवा काही संघटनांचा इतर त्यांचा अडथळा असतो. या माध्यमातून सरपंच परिषद सरपंचांना न्याय देण्याची भूमिका घेत असते. त्यांचं ते आद्य कर्तव्य असतं. त्या सरपंचांना न्याय मिळवून द्यायचं काम असतं. सरपंचांकडं संपूर्ण कारभार करत असताना त्यांना जिथं जिथं अडचणी उभ्या राहतील त्या ठिकाणी सरपंच परिषद आणि सरपंच परिषदेचे जे कार्यकर्ते असतात हे सातत्याने त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील, यामध्ये कुणी शंका बाळगू नये.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.